मी आपल्याला एवढं सांगतो की म्हणून ही लोकसभेची निवडणूक आहे आपल्याला ही लोकसभे किंवा एक मोठा दृष्टिकोन एक वेगळ्या नजरेतन आपल्याला या निवडणुकीकडे बघणं गरजेचं आहे आज या निवडणुकीतनं आपण भले आपल्याला मोदींना मतदान करता येत नसेल थेट पण एक लक्षात घ्या उदयनराजेंच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मोदींनाच मतदान करता हे लक्षात घेतलं पाहिजे कारण उद्या सरकार स्थापन होणार आहे भाजपचं बा, मोदी नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार आहे ही वस्तुस्थिती हे दे, देशातली वस्तुस्थिती दे, जगात सगळ्यांना जगभरामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मोदी हे जून मध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत अरे असं असताना प्रवाह देशातला आपण सगळा बघत असताना सगळं आपल्याला कळत असताना आपला खासदार हा सत्तारूढ पार्टीचा किंवा सत्तारूढ बाजूचा असला पाहिजे तर आपल्याला हक्कानं काम ही केंद्र सरकारकडनं आपल्या मतदारसंघातली जी आहे ती आपल्याला करून घेता येतील आणता येतील ही वस्तुस्थिती आहे प्रवाहाच्या विरोधात जाऊन प्रवाहाच्या हे प्रवाह सोडून दुसरा काहीतरी निर्णय घेऊन काही फायदा होणार नाही प्रवाहाच्या विरोधात जाऊन काही होत नाही दमच्यापोटी आणि शेवटी माणूस प्रवाहाच्या विरोधात गेल्यावर घटाड्या खाऊन बुडून जातो ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं कुठेही वेगळं काही जे काही टीका टिप्पणी जे काही समोर जे आता प्रचार मांडल्यावर सगळे यांना लोकशाही आहे आपण कोणाला अडवू शकत नाही कोणाला नाही म्हणू शकत नाही अशा ह्याच्यामध्ये जे सगळे आपल्यापर्यंत लोक येतात त्यांचा आपण कितपत विचार करायचा ह्याचा कुठेतरी मतदार म्हणून आपण विचार केला पाहिजे मी मगाशी रविवार पेठेमध्ये बोललो इथं सुद्धा आपल्याला एक विनंती करतो की आज जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत साहेब हे आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते वकील आपले तुम्ही पण विचार करा तुम्ही हे साहेब हे पालकमंत्री होते जिल्ह्याचे ठिकाण सातारा आहे शिंदे साहेब मला वर्ष पालकमंत्री होते दोन वर्ष होते त्याला राष्ट्रवादीची सत्ता होती मी पण राष्ट्रवादीचा आमदार होतो मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न की इथं बसलेला कुणीही विचार करून सांगा की पालकमंत्री शिंदे साहेबांनी पालकमंत्री म्हणून सातारसाठी दिलेलं एक काम तुम्ही सांगा तुम्हाला कोणाला आठवलं आज आठवलं उद्या आठवलं तरी उद्या मला फोन करून सांगा पालकमंत्री असताना जिल्ह्याचं ठिकाण हेडक्वार्टर ज्याला आपण म्हणतो जिल्ह्याचं एक पण काम आज पालकमंत्री म्हणून त्या काळामध्ये आपल्यासाठी दिल्या जाऊ पालकमंत्र्यांनी हे आपल्या आठवणीत येऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे मग त्यांना मत मागायचा अधिकार किती आहे हे आपण कुठेतरी विचार केला पाहिजे आज सातारा शहर आणि प्रामुख्यानं हद्दवाढीचा जो सगळा भाग आलाय शाहू नगर असेल विलासपूर असल ते ही हद्दवाढ आपण करून घेतली आज कोट्यावधीचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून या सगळ्या सगळ्यामध्ये आलाय आज रस्ते झाले आज पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं नवीन काम सुरू झालेलं आहे आज बत्तीस जी आता पाटलांनी सांगितलं बत्तीस कोटीची योजना या संपूर्ण परिसरासाठी नवीन योजना आता शासनाच्या माध्यमातून मंजूर होऊन तिचं काम पण आता सुरू झाले सुरू नाही ते पूर्णत्वाला पण जाईल तर मग या गोष्टीचा विचार करा की शेवटी हा सगळा निधी जो आला हा कुठला आला ज्या ज्या सुशोभीकरणाच्या गोष्टी इथं पाटलांनी इथं सांगितल्या मग संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं असेल आपलं गोडोली तळ्याचं सुशोभीकरण किंवा आता नवीनच जे आपलं क्रीडा संकुल इथं उभा करण्याबद्दल जी मंजुरी आपण घेतली त्याचा विषय असेल किंवा अन्य बगीचे जे प्रत्येक छोट्या छोट्या कॉलन्यांमध्ये आज उभे राहू लागले आज समाज मंदिर मंडप जे उभे राहू लागले ती कुठनं आली रस्ते कुठनं झाले हे सगळे तिथं पूर्वी रस्ता नव्हता हो त्या ठिकाणी रस्ते कुठनं गेले त्या सगळ्या गोष्टीचा विचार करा हे सगळं भाजप मुळे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं हे सगळं झालं त्यांनी भरभरून आपला निधी दिला सातारला भरभरून त्यांनी शासनाकडनं तिजोरीतनं निधी दिला म्हणून आज हे सगळं आपल्याच घडतंय आणि मग आता आपल्याला ज्यांनी आपल्याला दिलं त्यांना परत देण्याची वेळ ही मताच्या माध्यमातन आलेले हे लक्षात घ्या आज टक्केवारी बद्दल आपले जे मताची टक्केवारी कमी पडते त्याबद्दल बनकर साहेब बोलले मला त्याच्यावर पण आपल्याला सगळ्यांना विनंती करायची की जी बुथची रचना आहे ती बनकर साहेब तुम्ही शंकर पाटील फिरोज वगैरे या सगळ्यांनी बसून व्यंकटराव असतील सगळी मुलं आता आहेत सगळ्यांनी बसून आपला विजय वगैरे सगळ्यांनी बसून ती बुथची जी काही रचना आहे ती तुम्ही जर नीटनिटकी केली ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं तीस जण एक नियमा वगैरे सगळं सांगितले हे तुम्ही जर केलं तर शंभर टक्के आपली मताची संख्या जे मतदानाची संख्या वाढणार आहे ही वस्तुस्थिती आहे आपण ते ऐकतो आणि आपल्याला वाटतं यात काय एवढं हे नाही करायची काही गरज नाही आपण नेहमी सारखं बूथ मतदान असेल त्याच्या आदल्या दिवशी चिठ्ठ्या वाटू आणि दुसऱ्या दिवशी बुथवर बसू अरे मग लोक मताला आले की आत्ता मतदार यादी आणायची आणि मने येत नाही तुम्ही तेवढी ठराविक जे त्यांनी घालून दिले की एका पानावर असणारी घरं जे असतील तेवढीच घर एकानं बघायचं तेवढ्या मुला लक्ष ठेवायचं त्यांनाच भेटायचं तेवढीच मतं आणायची आणि त्यांना त्याच्या कामाला लिहून ठेवणे दुसऱ्या पानावरची मतं पण आणायची नाही आणि एका पानावर जर बघितलं तर माझ्या माहितीनं तीस मतं तीस मतं फक्त एका पानावर असतात तीस मतं म्हणजे किती चार ते पाच घरांमधन असू शकतील सहा घर असू म्हणजे तीस मतं म्हणजे सहा घरांना अगदी घरातली चार मतं जरी म्हटले तरी पाच सहा घरांमध्ये तीस मतं झाले म्हणजे एका माणसानं फक्त पाच ते सहा घर एका कार्यकर्ता ज्याला आपण म्हणू त्यानं बघायचे सातवं घर सुद्धा त्यांना बघायची गरज नाही आणि तेवढंच मतदान होतंय का नाही झालंय का नाही हे मतदान आपल्या बाजूचं एका विरोधातलंय मतदान न्यूट्रल आहे की आपल्या बाजूनं वळवता येईल एवढा अभ्यास फक्त आपल्याला त्या प्रमुख हे म्हटलं म्हटलं जातं किंवा बुध प्रमुखानं जे तेवढा ते करायचं एवढाच विषय आणि हे तुम्ही केलं तर शंभर टक्के मी तुम्हाला हे देतो की सातारा शहरातलं सगळं जे मताची टक्केवारी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर वाढत आणि जे डेटची आपण भाषा सगळेजण आपण करतोय ते लीड हे जर आपण बुथची रचना प्रभावीपणे राबवू शकलो तर ते लीड सुद्धा आपण सातारा शहरात आज इथं तसं पाहिलं तर विरोधी महाविकास आघाडीच फार काय साताऱ्यामध्ये शहरामध्ये किंवा इथं फार कोण मोठे कार्यकर्ते त्यांच्या मागे किंवा त्यांची काही यंत्रणा असं काही नाही एवढं असताना आपण कमी पडून चालणार नाही आपण निवांत राहिलो आणि आपण जर कमी पडलो तर मग समोरच्याला विरोधकाला बोलण्यात किंवा टीका करण्यात काय अर्थ नाही तर मग या गोष्टीकडे माझं म्हणणं आहे सगळ्यांनी जास्त लक्ष द्या आणि त्या बुथची जी रचना आहे ती तांत्रिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं सिद्ध झाले सगळं त्या पद्धतीनं बसवा आणि मताची टक्केवारी वाढवा म्हणजे आपल्या उमेदवारांचं म्हणजे उदयनराजांचं लीड वाढल हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या एवढंच सांगतो आणि सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेला आपलं सर्वांचं होणारं मतदान ते कमळाच्या समोरचं बटन दाबून देशासाठी देशाच्या संरक्षणासाठी देशाच्या भवितव्यासाठी भारतासाठी आणि भारतीयांच्या सन्मानासाठी पंतप्रधान मोदीजींसाठी आपण सर्वांनी उदयनराजेंना द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जयोली गावामध्ये मी असेल शेखर मोरे पाटील असेल आम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टींची खंत होती ज्या गोष्टी आम्हाला पूर्ण करायच्या त्या पूर्ण वेगळ्या माध्यमातून केल्या वेगळ्या पद्धतीनं विकास निधी मग खासदार निधी असेल आमदार निधी असेल याच्या माध्यमातून केल्या नगर परिषदेच्या माध्यमातून रोजच्या दैनंदिन सेवा सुविधा मिळतच असतात पण ह्या सेवा सुविधा मिळत असताना सुद्धा इतर बऱ्याचशा सगळ्या गोष्टी असतात की त्याला केंद्र आणि राज्यामध्ये जर सत्ता स्थान तुमच्याकडे असेल तरच त्या तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात आणि याचं माध्यम हे तुमचे असणारे केंद्र आणि राज्यामधले लोकप्रतिनिधी हे महत्वाचे असतात आणि आपला लोकप्रतिनिधी जर केंद्रामध्ये राज्यामध्ये जर असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता भासायची काही कारण नाही आज तुम्हाला या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं वाटतंय की आपल्या गावामधून मतदान चांगल्या होत असतं पण मी नेहमी बघतो की अमदारतीचं इलेक्शन असो लोकसभेचं इलेक्शन असो दोन हजार नऊ पासून आपण एकत्रित लढतोय नगरपालिका हा विषय बाजूल ठेवा जिल्हा परिषद समिती त्या विषय बाजू ठेवा पण मताची टक्केवारी त्रिशंकू भागामधून होती ती तेतीस टक्के पस्तीस टक्के ते एकेचाळीस बेचाळीस टक्केपर्यंत होती पन्नास टक्के आपण कधी ओळखले नाही मला तुम्हाला या ठिकाणी या निमित्तानं सांगायचे मी विकास कामं किती केली मी सांगत असणार विकास हा तुमच्या समोर आहे तुम्ही बघताय रोज ज्या रस्ते उलटताना तुम्हाला त्रास होता ज्या रस्त्यावरून पाणी वत असताना महिला वाहून गेल्या होत्या त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचे रस्ते झालेत गटर झाले चांगल्या स्वरूपाचे गार्डन्स त्या ठिकाणी उभे राहिलेत ह्या विकास बघा आणि मग तुम्ही मतदान करा बऱ्याचशा लोकांना हौस असतील त्याची आपण बाहेर निघून दे जाऊ नका हा तुमच्या विकासाचा विकास जर तुम्हाला जर पुढे यायचं असेल तर तुम्हाला त्या दिवशी मतदान करणं आवश्यक आहे आज बरेच लोक या निमित्ताने याही लागलेत शहरामध्ये आणि तुम्हाला सांगायला लागलेत आम्ही हे करतो ते करतो काही करू शकत नाही आज किती तुम्ही मतदान केलं काही केलं विरोधकांना तर ते सत्तेत जाऊ शकत नाही सत्तेचे भागीदार होऊ शकत नाही ज्या ठिकाणी सत्तेचे भागीदार होऊ शकतो त्याच उमेदवाराच्या पाठीमागं आपण असणं अत्यंत आवश्यक आहे त्याच्यामुळं आज राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जर आपल्याला आपले दोन्ही उमेदवार टाकतीने जर उभे करायचे असेल तर त्यांच्या पाठी मग आपला मतदानाचा अधिकार आपल्या मतदानाचा आशीर्वाद त्यांना असणं अत्यंत आवश्यक आहे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की संपूर्ण लोकसभेची यंत्रणा मी जरी बघत असलो मी रोजची ऑपरेट करत असलो तरी थोडीशी आपल्या भागातून आपल्या लोकांची जबाबदारी मी संपूर्ण प्रचार यंत्रणेमधली पहिल्या सभेमध्ये आज सामील झालो कारण ती यंत्रणा राबवत असताना मला शक्य होत नव्हतं म्हणून मी तुम्हाला सांगतो की मतदानाचा टक्का शाहूपुरी शाहू नगर इतर आपला त्रिशंकू भाग या भागातून अत्यंत अल्प प्रमाणात आतापर्यंत होत आलाय आहे माझी विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना आता दोन्ही महाराजांना किती वेळ मिळतो आपल्या भागामध्ये द्यायला मतदानाच्या दिवशी मला माहीत नाही पण या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार आहेत असं समजायचं आणि आपण मतदान करून घ्यायचं ही निवडणूक अत्यंत चुरशी आपल्याला आपल्या भविष्याच्या प्रगतीशी ठरणार आहे त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी पुन्हा सर्वांना आपल्याला विनंती करतो की आपण या सर्व गोष्टीचा विचार करून आणि कुठल्याही प्रकारचं मत मन भेद मनात न ठेवता आपण चांगल्या स्वरूपाचं काम कराल अशी अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतो शेखर मोरे पाटील मी आज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका मागच्या झालेल्या मैरुनाथाच्या यात्रेमध्येच आम्ही दोघांनी एकत्रित गुलाल उधळलेला आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचे काही कारण नाही आम्ही एकत्रच जाऊ दोघं एकत्रित आम्ही काम करतो आहे पण टेन्शन कुठलंही घेऊ नका आणि कामाला लागा कुठलाही गट तट मनामध्ये घेऊ नका आणि या पद्धतीने जर काम केलं तर आपलं गाव अजून प्रगतीपथावरती जाऊ कारण गाव आणि शहर यामधलं फरक लक्षात येत नाही आज आपल्याला तो परत निर्माण करायचे या माध्यमातून म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की बॅलेट पत्रिका जे आहेत या गेल्या चार झालेल्या आपल्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बॅलेट जे प पत्रिका आहेत त्या दोन आहेत त्या ठिकाणी एकावरती एक सोळा उमेदवारांची चित्र आहेत आणि एकावरती फक्त नोटाचं चिन्ह आहे अशा दोन बसती त्या ठिकाणी असणार आहे ज्या ठिकाणी नोट आहे तिथं एकच न हे तिथं तुम्हाला जायचे काही कारण नाही आणि जिथं सोळा बटन आहेत त्या ठिकाणी ठिकाणमधल्या दोन नंबरचं बटन महाराष्ट्र साहेबांचं बटन आहे ते बटन आपल्याला दाबायचे आणि महाराज साहेबांना प्रचंड मतानं निवडून द्यावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद महाराष्ट्र त्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधूराज आणि साखारा जावळेचे मतदारसंघाचे कार्यक्षम असे आमदार शिवेंद्र राजे वेळ अभावी सगळ्यांचे नावाचा उल्लेख करणार नाही सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित आपण सर्व लोकशाहीतले राजे माझ्या अगोदर ज्या भक्त्यांनी आणि खास करून शिवेंद्रराजेंनी विस्तृतपणे पण मोजक्या पण विस्तृतपणे त्यांचं मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगायला वाटतं विकासाची कामं नियारी जर वाचायला लागलो तर तो, तो पण वेळ निघून जाईल म्हणजे दहा वाजतील एवढे कामं शिवेंद्रजी आणि माझ्या माध्यमातून आणि ते देखील विनम्रपणे आम्हाला दोघांना सांग दोघांच्या वतीनं सांगतो की तुम तुम्ही आम्हाला दोघांना संधी दिली म्हणून आम्ही हे करू शकलो हे आवर्जून विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंच वाटतं आणि तुम्ही जो विश्वास आमच्या दोघांवर ठेवला त्या विश्वासाला तडा जाता का म्हणे ह्यासाठी आम्ही नेहमी त्या पद्धतीने मागलो आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण कामाच्या बाबतीत बोलतो तेव्हा विकासकामं होतात कधी जेव्हा स्टेबिलिटी असते जेव्हा स्थिरता असते जेव्हा स्थिरता असते त्यावेळेस संपूर्ण एक नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा आपण आखतो तो आपल्याला अंमलात तो अंमलात आपण आणू शकतो आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांच्या मित्रपक्षांच्या त्यांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्यातल्या तालुक्यामध्ये शहरांमध्ये गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं मार्गी लागलेली आपल्याला पाहायला मिळतात ही वस्तुस्थिती आहे एका बाजूला असं एक चांगलं सकारात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आपण जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं जर विचार केला तर त्यांचा अजून पंतप्रधानांचा उमेदवार उमेदवार ह्याच्यावरच वादावादी चालू आहे कुठल्याही प्रकारचं स्थिरता नाही किंवा एवढा अस्थिरपणा जाणवतो कोणाचं कोणाबद्दल बरोबर संभाषण नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम ते आखू शकले नाही आणि जेव्हा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नसतो त्यावेळेस प्रगतीच्या ऐवजी एक तर संपूर्ण सगळं ठप्प होतं विकासकामं नाहीतर मग आदोगतीच्या दृष्टिकोनात दृष्टीन दिशेने वाटचाल झालेली आपल्याला पाहायला मिळतं आणि खरं तर हे सगळं करत असताना बऱ्याचशा वेळेस जेव्हा मला वाटलं मला मला जर वाटतं की त्यांनी त्यांचं महा पना, पना, जो जो विकास आघाडी आणि एकंदरीत संपूर्ण त्याच्या विस्कळीतपणा दडमळीतपणा आणि तिथं जो तिथं असताना जो कुठल्या प्रकारचा ताळमेळ नाही हे पाहताना मी असं म्हणेन की महा विकास आघाडी नाही तर महाभकास आघाडी असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही चिष्टेचं भाग दे पण ही पसुस्थिती आहे आणि पाच वर्षाचा कालावधी जो असतो छोटा कालावधी नसतो भरपूर पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला भरपूर कामं मागील लावू शकतो आणि त्यामुळं तुमचं मत जे आहे हे लाख आहे कारण मागच्या वेळेस असंच जेव्हा संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार होतं साली तुम्ही सर्वांनी त्यावेळेस तुम्ही म्हणजे इन जनरल महाराष्ट्रातल्या जे लोक लोकशाहीतले सगळे जे तुम्ही राजा तुम्ही कौल विरोधात दिला आणि एक दोन नाहीतर नव्हे तर, तर पंधरा वर्ष सत्तेत भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला ठेवलं परिणाम काय झाला तर जे जे म्हणून ह्या संपूर्ण जे विकासाच्या कामाच्या बाबतीत एकदम आली कुठल्या प्रकारचे फंड देऊ शकले नाही या ठिकाणी तुम्ही बघा त्या काळात काहीच घडलं नाही पण मात्र ज्या वेळेस तुम्ही परिवर्तन केलं पुन्हा महायुतीला तुम्ही सत्तेत आणलं तुम्ही आशीर्वाद दिले आणि नरेंद्र मोदींच्या कुशल नेतृत्वाखाली केंद्रात आणि राज्यात जे काही सरकार चांगलं आहे भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचं महायुतीचं त्यामुळं त्यावेळेस पंधरा वर्षाचा काळ कुठलाही निधी आला नाही आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्या सातारा शहराचाच आपण विचार केला तर केला बाकी जिल्ह्याचं तर वेगळंच आहे मी मला आवर्जून सांगा असं वाटतं की पाच वर्षामध्ये आम्ही जो काढलेला हे म्हणजे संपूर्ण खासदारकेच्या मतदारसंघात नऊ हजार नऊशे पंच्याण्णव सगळे पंच्याण्णव कोटी जवळपास दहा हजार कोटीचा निधी वेगवेगळ्या कामासाठी ह्या संपूर्ण जिल्ह्यात आलेला आहे त्याचा आम्ही ज्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये जा जा उल्लेख केल्याचे छापला जा तो जाहीरनामा आपल्यापर्यंत या जा एकत्र पोक काही ठिकाणी पोत झाला आहे तर त्याच्यात आपण बघा म्हणजे त्यात खोटं काय नाही जेव्हा जे आलेलं आहे जे, आले जे दिसते आपल्याला त्याचीच मांडणी केली आणि हे होत असताना मगाशी शिवजीराजांनी त्याचा उल्लेख केला सत्ता ही कोणाची येणार ह्याच्याबद्दल म्हणजे तो मत कोणाचंच नाही आहे आणि असं असताना मग आपलं वय आपलं मत वाया घालवायचं आणि कशा करता पण आत्ताचे जे सदरचे सध्याचे जे महा भाकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या ह्या त्यांच्या ज्या संपूर्ण ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री या म्हणून या ठिकाणी कार्यरत होते या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यावेळेस झालं काय तर कुठल्या प्रकारचा निधी तर दिला नाही किंवा आज नैतिकदृष्ट्या त्यांना कुठल्याही प्रकारे केवळ हितच नाही सातारा शहरात नाही तर या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात कुठेही जाऊन मत मागण्याचा अधिकार याच्याकरता नाही की त्यांच्याकडं सिंचन खातं होतं म्हणजे इरिगेशन खातं होतं आणि ह्या पंधरा वर्षाच्या कालावधीत एक रुपनवद रुपयेसुद्धा ह्या जिल्ह्याकरता निधी त्यांनी दिला नाही बरेच प्रकल्प रखड र रखडले गेले त्याबरोबर पाण्याची पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसाच प्रलंबित राहिला शेतीच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा मार्गी लागला नाही पण ज्यावेळेस सरकार बदलल्यानंतर आज तुम्ही पाहता की एकदम जमीन आसमानचा फरक पहायला मिळतो ठिकठिकाणी टीक मोठ्या प्रमाणातही केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून निधी ह्या संपूर्ण जिल्ह्याला उपलब्ध ह्याच जिल्ह्याला का महाराष्ट्राभर ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण पाहण्याशी संदर्भात संबंधित का जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याकरता हे भरपूर म्हणजे भरपूर निधी देण्यात आला आणि आज त्याच्यामुळं आज एक प्रकारचा मोठा दिलासा लोकांना मिळाला शेतकऱ्यांना मिळाला आणि ज्या लोकांनी मला एक समजत नाही की वारंवार जे जे सांगितलं जातं की आम्ही रडीचा रडी डाव खेळतो रडीचा डाव आम्ही खेळतच नाही ती आमची परंपरा नाही आहे पण हेनी काय खेळत तर लोकांना रडवण्याचा डाव खेळ ज्या लोकांच्या जीवावरती ते मोठे झाले त्या त्यांच्या टाळूवरच संपूर्ण मलिदा संपूर्ण त्यांना डबरक खाल्ल्याचं काम केलं आणि संपूर्ण मलिदा खाल हिने संपूर्ण एक प्रकारचा घोटाळा केला आणि ते सिद्ध झालं आज मला सांगा नैतिकदृष्ट्या जबाबदारी म्हणजे कुठल्या कुठलं कुठलं म्हणजे लोकांसमोर जात असताना एका बाजूला तुम्ही एका बाजूला शिष्टाचार आणि एका बाजूला भ्रष्टाचार लोक भ्रष्टाचाराला लो कधीच मतदान करत नाहीत आणि जर ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलं आज मला सांगा की आज त्या लोकांची काय अवस्था आहे आणि तिथं इथं तर ते निवडून येणारच नाही कारण की कालची जी, जी सभा होती ती प्रचाराची सभा नव्हती ती विजयीची सभा होती आणि औपचारिकता अप्की राहिलेली नाही सात आणि सात तारखेला मतदान आणि चार तारखेला निकाल हे जरी बरोबर असलं तर मग अशी शिवसेना जी म्हणाले आणि हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या उन्हाळ्याचे देवासाहेब आणि त्यामुळं संपूर्ण नियोजन ह्या संपूर्ण मतदार आणायचं ते आम्ही संपूर्ण करू पण त्या त्या भागातले म्हणजे इथल्या इथले इथले जे सगळं तरुण जे वर्ग आहेत आपण तुमच्या एरिया वाईज फक्त तुम्ही जरी तेवढं सांभाळलं तरी चित्कार झाला आणि मी आपल्याला एक शब्द देतो की ह्या संपूर्ण केवळ ह्या निवडणुकीपुरतं मी हे बोलत नाही भविष्यकाळात ज्या आमदार जेव्हा आमदारकीच्या जा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस सहाच्या सहा आमदारकीच्या मतदारसंघात प्रत्येकाच्याकरता जेवढं मी माझ्या माझ्यासह माझ्या खासदारकीच्या माझ्या स्वतःच्या निवडणूक निवडणुकीत जेवढा मी कष्ट घेतो आहे तेवढंच किंवा जास्त कष्ट मी सगळ्यांसाठी घेणार नाही आता दक्षिण आहे आणि त्याचबरोबर एक विचार माझ्या मनात आला की त्यानंतर लोकम लोकांच्या मन, लोका मनात तो विचारायला स्वाभाविक आहे की पुढं असं पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत मग आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत त्या ठिकाणी जो मला वाटतं म्हणजे याच्याशी याच्यावर चर्चा होऊ शकते जे काय तज्ञ संपूर्ण शिवंद्र तज्ज्ञ यांचे सहकार्य आहेत त्यांनी व आमच्याबरोबर माझ्याबरोबर जे त्यांनी बसावं आणि ज्याचं आजपर्यंत ज्यांनी जास्त जास्त लोकांच्या सेवा केली आहे हा निकष मला लाव लौ, लावला लौ, तर ते जास्त उपयुक्त राहील कारण की लोक जेव्हा आमदार खासदार आमदार लोकप्रतिनिधी निवडून देतात त्यावेळेस त्यांची अपेक्षा असते की त्या आपल्या लोकप्रतिनिधीकडनं जास्तीत जास्त आपले विकासकामं मार्गे लागले पाहिजेत आणि हे बोलत असताना आपण दुसरा एक विचार करणं गरजेचं आहे की देवी सांगितलं जातं जातं मी कालच्या सभेत थोडं बोललो म्हणजे कारण नसताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम सा चालू आहे की संविधान बदललं जाणार संविधान बदलण्याचं विशेष उद्भवत नाही आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुशल नेतृत्वाखाली आज त्यांची जी त्यांच्या प्रत्येक जे संपूर्ण सहकारी होते हे संपूर्ण संविधान तयार कर बनवण्यात एवढे एवढे बारीक बारकावे त्यांनी मायक्रो प्लॅनिंगनी आणि संपूर्ण बारकावे विचारात घेऊन आपले संविधान तयार केले गेले की बना ह्या संपूर्ण जगभरात जर विचार केला तर आपलं संविधान जे आहे त्याच्या जवळपास दुसऱ्या कुठल्याही देशाचं जर आपण कम्पेअर केलं किंवा त्याची तुलना केली तर तेवढं बारकाई तिथे पाय पाहण्यात आलेले नाही आणि हे बोलत असताना त्याच्या मागचं एकच कारण की संविधान बदलणार आणि आरक्षण जे आहे ते त्याच्यावर तुमच्या आरक्षणावर गदा येणार आणि मग कारण असताना जेव्हा आता त्यांच्याकडे काय उरलेलं नाही विकास कामांच्या बाबतीत कुठं काय बोलू शकत नाही कारण कुठले कामं त्यांनी मार्गी लावलेच नाही मग आता बोलायचं काय तर पुन्हा एकदा लोकांमध्ये जाती जातीमध्ये जाती फूट पाडण्याचं जे काम क जे करतात हे आपले अत्यंत घृणासोबत केळस वाटण्यासारखं असं त्यांचे त्या आज त्या हे मार्ग ते अवलंबतात आहे पण आणि मग लोकांपर्यंत जाऊन सांगतात की चांगलंच स्किटर जर ते झालं चारशे पार कशा करता लागतात ह्याच्याकरता त्याच्याकरता इतिहासात जरा डोकं वाहणार नाही या अगोदर काय झालं इंदिरा गांधींनी ज्या वेळेस त्यांनी त्यांनी कुठल्या प्रकारचे विकास कामं मार्गी लावली नाही फक्त घोषणा दिल्या काय घोषणा दिल्या तर गरिबी हटाव देश जय जवान जय किसान चांगले पण त्या त्यांच्या संदर्भात ठोस पावलं का उचलली गेले नाहीत ठोस पावलं किसान गरिबांच्या बाबतीत उपेक्षित वर्गाच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत तरुणांच्या तर, बाबतीत त्यानंतर जवानांच्या बाबतीत ज्याच्यामुळं आज आपण मोकळा श्वास आणि व्याज सुखरूप आपण आपल्या घरदाराला म्हणजे आपण ठेवू शकतो त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतकरी वर्गाच्या बाबतीत जे जे ध्येय वर्ण गेले ज्या योजना मार्गी लावल्या ह्या कधी लावल्या गेल्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी यांनी ज्या संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ह्या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षाचं पक्षा ज्यावेळेस केंद्र सरकार आलं आणि राज्यात आलं त्यावेळेस हे संपूर्ण योजना मार्गे आपण लावू शकलो कारण की एक प्रकारची स्टेबिलिटी असणं गरजेचं आणि म्हणून आपण तुमचं जे मत आहे हे आमच्या दृष्टिकोनातनं तर महत्त्वाचं आहेच पण त्याच्यापेक्षा तुमचं जे वैचारिक मत आहे तुमचे जे विचार आहेत ते देखील आमच्या हिशोबा आमच्या दृष्टिकोनातनं ते तेवढेच महत्त्वाचे आहेत कारण हे जेव्हा आपण प्रगतीचे विकासाचे जेव्हा आपण विचार करतो आपल्याला काय डेव्हलपमेंट केली पाहिजे तेव्हा प्रत्येकात या ठिकाणी तुम्हाला तुम्हीसुद्धा तुम्हाला पण तुमच्या मनात काय जे मग विचार असतील ते सांगितले पाहिजे त्या भागात कारण की तुम्ही ज्या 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 भागात तुम्ही राहता तिथं त्या तिथल्या अडचणी किंवा तिथं काय केलं पाहिजे हे स्वाभाविक आहे तिथं घर असल्यामुळे तुम्ही विचार करायचं आहे ना हा परिसर असा इथं हे असं केलं तर हे छान दिसेल किंवा त्याच्या उपयोग लोकांच्याकरता करता येईल असे जे तुमचे डेव्हलपमेंटच्या बाबतीतले विचार आहेत ते आवर्जून आम्हाला मला आणि शिवेंद्र आपण सांगा निश्चित त्याच्यावरती त्याच्यावरती इम्प्लिमेंटेश इम्प्लिमेंटेशन किंवा त्याच्यावरती संपूर्ण ते विचारात घेऊन त्याच्यावरती आम्हाला बजावणी निश्चितपणे आम्ही करू फार वेळ झाला आणि परत बोलण्यासारखं पण एवढंच सांगतो की ह्या जातीच्या राज राजकारणामुळं की रेझर्वेशन हे असं कधी होणार नाही आणि संविधानाचे बदलणं सोडून द्या हे तर संविधान संपूर्ण नरडस कापून टाकलं संविधानस त्या काळात ज्यावेळेस यांनी कामं केलेल्या लोकांचा उठाव व्हायला लागला आता कसं यांना थांबायचं तर इंदिरा गांधींनी एमर्जन्सी डिक्लेअर करून टाकले ज्या महात्मा गांधींनी सांगितलं होतं की पंचायत राजची संकल्पना मांडली ती म्हणजे काय की जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही आणि सर्वसामान्य माणसांच्या हातात सत्ता स्थापना जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही ह्या देशामध्ये नांदणार नाही हेनी काय केलं की स सक, उलट सत्तेचं केंद्रीकरण केलं आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका विद्यार्थ्यांनो टी करायची आहे तर मग लातूर पुणे कोटा कशाला आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी उच्च शिक्षणातील निर्णायक वर्णावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची फोटॉन करिअर अकॅडमी नीट जेई रेग्युलर रिपीटर बॅचेस एम एस टी सीई टी बॅचेस शंभर टक्के निकालाची परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा दोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच